Thakarey बंधूंच्या युतीची चर्चा संपूर्ण महाराष्ट्रात रंगलेली असतानाच राज ठाकरे यांना मोठा धक्का देत मनसेचे फायरब्रँड नेते प्रकाश महाजन यांनी अखेर आपला नवा मार्ग निवडला आहे. ज्या नेत्याने आयुष्यभर हिंदुत्व आणि मराठी या अस्मितेसाठी टोकदार भूमिका घेतली, त्याच नेत्याने आता एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेत प्रवेश केला आहे. या निर्णयामुळे राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. मनसेला जय महाराष्ट्र केल्यानंतर महाजन नेमके कुठे जाणार या प्रश्नाचे उत्तर आता मिळाले आहे. ठाण्यातील या मोठ्या राजकीय घडामोडीने महापालिका निवडणुकीपूर्वी समीकरणे बदलली आहेत. प्रकाश महाजन यांनी धनुष्यबाण हाती घेण्यामागे नेमकी कोणती कारणे आहेत, त्यांचा हा पक्षप्रवेश मनसेसाठी किती घातक ठरणार हे आपण सविस्तर जाणून घेऊया. नमस्कार, मी महेश आणि तुम्ही पाहताय Thodkyaat. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पूर्व ज्येष्ठ नेते आणि प्रवक्ते प्रकाश महाजन यांनी अधिकृतपणे एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला आहे. गेल्या काही महिन्यांपासून प्रकाश महाजन हे मनसेमध्ये नाराज असल्याच्या चर्चा होत्या. अखेर त्यांनी तेरा सप्टेंबर रोजी आपल्या पदाचा राजीनामा दिला होता. राजीनामा दिल्यानंतर महाजन यांनी काही काळ शांत राहणे पसंत केले होते. मात्र आज दुपारी ठाण्यात त्यांनी भगवा ध्वज हाती घेत आपल्या नव्या प्रवासाची सुरुवात केली आहे. महाजन हे दिवंगत भाजप नेते प्रमोद महाजन यांचे बंधू आहेत. त्यामुळे त्यांच्या या निर्णयाला विशेष राजकीय महत्त्व प्राप्त झालं आहे. विशेष म्हणजे ज्या दिवशी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या युतीची चर्चा जोरात सुरू आहे, त्याच दिवशी महाजन यांनी शिंदेंची साथ देण्याचा निर्णय घेतल्याने याला मास्टर स्ट्रोक मानलं जात आहे. प्रकाश महाजन यांनी पक्ष सोडताना अत्यंत उद्विग्न भावना व्यक्त केल्या होत्या. पक्षात काम करत असताना सन्मान मिळत नाही आणि मानाविरुद्ध गोष्टी घडत आहेत असे सांगत त्यांनी राज ठाकरेंच्या कार्यपद्धतीवर अप्रत्यक्षपणे नाराजी व्यक्त केली होती. मी कुणालाही घाबरत नाही आणि मी मूळचा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा माणूस आहे हे सांगायलाही त्यांनी मागे पुढे पाहिलेले नाही. महापालिका निवडणुकीच्या तोंडावर प्रकाश महाजन यांच्यासारखा अनुभवी आणि आक्रमक नेता गमावणे हा मनसेसाठी मोठा फटका मानला जात होता. छत्रपती संभाजीनगरसह संपूर्ण महाराष्ट्रात महाजन यांचा मोठा जनसंपर्क आहे, ज्याचा फायदा आता आगामी निवडणुकीत शिंदे गटाला मिळण्याची दाट शक्यता वर्तवली आहे. शिवसेनेत प्रवेश केल्यानंतर प्रकाश महाजन यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे. बाळासाहेब ठाकरे यांचे विचार आणि एकनाथ शिंदे यांनी दाखवलेली विकासाची दृष्टी यामुळे आपण हा निर्णय घेतल्याचं त्यांनी म्हटलं आहे. दोन भाऊ एकत्र यावेत ही माझी मनापासून इच्छा होती, पण तिथे मला योग्य किंमत दिली गेली नाही अशी खंतही त्यांनी यावेळी बोलून दाखवली आहे. आता महाजन यांच्या पक्षप्रवेशानंतर मनसेकडून काय प्रतिक्रिया येते आणि आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत याचे काय परिणाम उमटतात याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. एकीकडे ठाकरे बंधूंच्या युतीचे वारे वाहत असतानाच महाजन यांनी घेतलेली ही वेगळी वाट महाराष्ट्राच्या राजकारणात नवी चर्चा घडवून आणणारी ठरणार आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच राजकीय घडामोडींना जाणून घेण्यासाठी थोडक्यातला नक्की सबस्क्राईब करा.